शंभो शंकराला बेलची पाने का अर्पण केली जातात? शंभो शंकराला बेलची पाने अर्पण करण्यामागे एक कथा आहे, जी माता पार्वतीशी संबंधित आहे. असे म्हणतात की पार्वतीने शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्यांनी शंभो शंकरासाठी अनेक उपवास केले होते. एकदा शंकर बेलाच्या झाडाखाली तपश्चर्या करत असताना माता पार्वतीने शंकराला मिळावे म्हणून अनेक उपवासही केले. एके दिवशी शंभो शंकर जंगलात बेलपत्राच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत होते. जेव्हा माता पार्वती शिवाच्या पूजेसाठी साहित्य आणण्यास विसरली, तेव्हा तिने पडलेल्या बेलपत्राने पूजा केली. त्यामुळे शंकर अत्यंत प्रसन्न झाले. तेव्हापासून शंकराला बेलची पाने अर्पण करण्यात आली आणि माता पार्वतीने जेव्हाही शंकराची पूजा केली, तेव्हा त्या शिवलिंगावर बेलची पाने अर्पण करण्यास विसरली नाही. शिवलिंगावर बेलची पाने अर्पण केल्याने लाभ होतो. भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. तसे भगवान भोलेनाथाची पूजा वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, परंतु जो भक्त शंकराची पूजा करताना त्यांना बेलपत्र अर्पण करतो, त्याला खूप फायदा होतो. महाशिवरात्रीला जे भक्त शंकराला बेल अर्पण करतात, त्यांच्या पैशासंबंधीच्या अडचणी दूर होतात. यासोबतच जे पती पत्नी मिळून महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराला बेलाची पाने अर्पण करतात, त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते. त्याचसोबतच संतान सुखाचीही प्राप्ती होते.